नाव IES दिगंबर पाटकर विद्यालय. माझे नाव कैवल्य शांताराम कुरकुटे. माझ्या कादंबरीचे नाव कोसला आणि त्यांचे लेखक आहेत भालचंद्र नेमाडे. भालचंद्र नेमाडे लिखित कोसला ही ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त कादंबरी आहे. भालचंद्र नेमाडे हे परखड टीका करणारे आणि स्पष्ट वक्ते असे आहेत. कुणाची भीड न ठेवता टीका करणारे आणि आपल्या साहित्याने जनमनास ढवळून काढणारे असे व्यक्तिमत्व आहे. कोसला ही कादंबरी पांडुरंग सांगवीकर या खेड्यातून पुण्यात शिकायला आलेल्या मुलाची आत्मकथा आहे. ही कादंबरी सर्वसाधारण मराठी वाङ्मयाच्या बाहेरील समजली जाते. पुस्तक हाती घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ही 300 पानांची छोटेखानी कादंबरी आहे. या पुस्तकाचे मुखपृष्ठ या कादंबरीच्या नायकाच्या मनातील अस्वस्थता व त्यातून जन्माला येणारी वैफल्यग्रस्तता निर्देशित करते. हे मुखपृष्ठ साकारले ते नितीन दादरवाल यांनी. या पुस्तकाच्या आतापर्यंत 30 आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यावरून या पुस्तकाची लोकप्रियता आपल्याला दिसून येते. वरकरणी पाहिल्यानंतर हे पुस्तक छोटे दिसत असले तरी यामधली भाषा जड वाटू शकते. एक मात्र कोसला वाचल्यानंतर समाधान मिळण्याऐवजी अस्वस्थता वाढते. मेंदू अजून काहीतरी शोधत राहतो. कोसला अगणित प्रश्न निर्माण करते. प्रत्येक मध्यमवर्गीय मनाचा किंवा पांडुरंग प्रत्येक मध्यमवर्गीय तरुणाचं प्रतिनिधित्व करतोय असं वाटून येतं. कोसलाचा नायक पांडुरंग सांगवीकर हा नैतिकतेच्या आधारावर बाप, गाव, सगळे सोयरे यांना नाकारतो. अशा व्यक्तिमत्वावरील कथा असलेली कोसला ही कादंबरी प्रस्थापित कादंबरी यांचे स्वरूप, विषय, भाषाशैली, संकल्पना अशा सर्वांनी दूर ठेवणारी आहे ठरली. कोसला ने मराठी कादंबरीला नवी दिशा देत ती अधिक खुली व लवचिक केली. आत्मचरित्रात्मक मांडणी हे नेमाडेंच्या कादंबरीचे वैशिष्ट्य आहे. त्यामुळे कोसला ही मराठी साहित्यातील मैलाचा दगड ठरली आहे. धन्यवाद.
शाळेचे नाव IES दिगंबर पाटकर विद्यालय. माझे नाव गौरी सुभाष मोरे. माझ्या पुस्तकाचे नाव आहे क्रांतिकारी राजा आणि याच्या लेखिका आहेत सौ सुमन भडभडे. शिवाजी महाराजांसंबंधी माहिती आहे हे पुस्तकाच्या मुखपृष्ठावरूनच समजते, कारण मुखपृष्ठावर छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसून निडरपणे रणांगणात युद्ध करत असल्याचे रंगीत चित्र आहे. पुस्तकाच्या मूलपृष्ठावर नाविन्य प्रकाशनाच्या थोर क्रांतिकारक शिवराम हरी राजगुरू तसेच बाल शिवाजी व क्रांतिकारक राजा या पुस्तकांची बालवाचकांच्या माहितीसाठी फोटो देण्यात आलेले आहे. पुस्तक उघडताच पहिल्या पानावर छत्रपती शिवाजी महाराजांचे राजवस्त्रे घालून म्यानात तलवार असलेला राजपिंडा कृष्णधवल फोटो आहे. त्या फोटोखाली क्रांतिकारी राजा असे लिहिलेले आहे. त्या पाठील पानावर लाल महालात शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटे तोडल्याचा लहानसा फोटो व त्याखाली प्रकाशनाची माहिती, किंमत इत्यादी माहिती दिलेली आहे. पुस्तकाच्या सुरुवातीला रामदास महाराजांनी लिहिलेली शिवरायांचे आठवावे गुण ही काव्यरचना छापलेली असून त्याच्या वरच्या बाजूस शिवाजी महाराजांची करारी मुद्रा छापलेली आहे. या पुस्तकात एकूण 11 धडे असून यातील पहिले 3 धडे अफजलखानाचा वध यावर आधारित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वकिलामार्फत केलेल्या मुत्सद्देगिरीस मंत्रयुद्ध असा नवीन शब्द लेखिकेने वापरलेला आहे. मला या पुस्तकातील सर्वच गोष्टी आवडल्या आहेत, परंतु त्यातील सर्वात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे अफजल खानाच्या भेटीआधीची तयारी. या प्रकरणात मला शिवाजी महाराजांची दूरदृष्टी मनापासून आवडली. प्रचंड प्रमाणात सैन्य, युद्ध साहित्य, हत्ती, घोडे तसेच प्रचंड संपत्ती सोबत घेऊन आल्या स्वराज्यावर चाल करून आलेल्या अफजल खानास महाराजांनी कसे मारले ह्याची खूप छान माहिती मला मिळाली व याचे खूप छान वर्णन या गोष्टीत केलेले आहे. आपण खानास घाबरले आहोत असे वकिलामार्फत खानास कळवले. दोन्ही बाजूच्या वकिलांमार्फत भेटीची तयारी चालू असेपर्यंत महाराजांनी मावळीच्या घाटात जंगलात आपले मावळे पेरून ठेवले आणि खानाच्या सैन्यावर एकाच वेळी कसे आणि केव्हा तुटून पडायचे हे सांगून ठेवले होते. खानाचे महाराजांना वाई येथे भेटण्यास बोलवले, मात्र आपण फार घाबरत असून खानानेच प्रतापगडावर भेटण्यास यावे असा निरोप पाठवला आणि येथेच खान फसला. घाबरलेल्या शिवाजीला कपटाने सहज मारता येईल असे खानाला वाटले, परंतु महाराजांनी अफजल खानाचा परता बिमोड करून ठेवला आणि याबद्दल खूप छान माहिती मला या गोष्टीतून मिळाली, म्हणून मला ही गोष्ट खूप आवडली. धन्यवाद.
माझ्या शाळेचे नाव IES दिगंबर पाटकर विद्यालय. माझे नाव तेजस एकनाथ अभंग. माझ्या आजच्या पुस्तकाचे नाव आहे मनाच्या एकाग्रतेचे रहस्य. त्याचे लेखक आहेत स्वामी पुरुषोत्तमानंद. मनाची एकाग्रता हेच कोणत्याही प्रकारचे शिक्षण प्राप्त करून घेण्याचे मुख्य माध्यम आहे. मनाची एकाग्रता कशा प्रकारे वाढवता येईल असा प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये सतत घोळत असतो. सुविज्ञ लेखक स्वामी पुरुषोत्तमानंदांनी हे सांगितले आहे आणि ते आता सध्या बेळगाव येथील रामकृष्ण मिशन आश्रमाचे सचिव आहेत. त्यांनी आपल्या या पुस्तिकेमध्ये काही रहस्यांचे उद्घाटन केले आहे. जगात जे ज्ञान दृष्टीस पडते ते सारे मानवाच्या शक्तीच्या एकाग्रतेच्या खेरीज आणखी कोणत्या बरे उपायाने मिळवले गेले आहे. मानवी मनाच्या शक्तीला सीमा नाही. ते जितके अधिक एकाग्र होईल तितकी एखाद्या गोष्टीवर केंद्रित होण्याची त्याची शक्ती वाढेल. हे स्वामी विवेकानंदांचे विचार सुद्धा या पुस्तकात मांडले आहेत. या पुस्तिकेत मनाच्या एकाग्रतेसाठी विद्यार्थी नक्की कुठे कमी पडतात, तसेच मनाच्या एकाग्रतेची गुरुकिल्ली म्हणजेच प्रेम याबद्दल सविस्तर सांगितले आहे. सुज्ञ लोक हे नीट जाणून असतात की यशाचे खरे रहस्य हे मनाच्या एकाग्रतेमध्येच वसत असते.
काहींना असे वाटते की एकाग्रतेची गरज ही फक्त योगीजनांनाच असते, मात्र असे वाटणे सपशेल चूक. वास्तविकरित्या आपला व्यवसाय कोणताही असो, प्रत्येकाला आपल्या मनाची एकाग्रता आवश्यक असते. आपण असे पाहतो की लोहार, न्हावी, सुतार, सोनार किंवा विणकर यांच्यासारखे कुशल कारागीर हे स्वतःभोवतीच आपल्यामध्ये मनाची एकाग्रता विकसित करतात. हातोड्याचा घाव घालताना लोहाराचे लक्ष थोडे जरी विचलित झाले तरी त्याचा हात पुष्कळदा निकामी होऊ शकतो. न्हाव्याचा वस्तारा किंचित जरी इकडे तिकडे गेला तर कान कापण्याची व रक्तबंबाळ होण्याची शक्यता असते. इत्यादी लोकांनी आपल्या व्यवसायांची गरज म्हणून स्वतःच्या ठिकाणी मनाची एकाग्रता बाणावून घेतली आहे. अशाच उदाहरणाच्या माध्यमातून एकाग्रतेचे महत्त्व या पुस्तकाने पटवून देण्याचे काम उत्तमरित्या केले आहे. धन्यवाद.
शाळेचे नाव IES दिगंबर पाटकर विद्यालय. माझ्या पुस्तकाचे नाव मृत्युंजय. माझे नाव पूर्वा चंद्रकांत खैरे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावर अतिशय सुबक आहे. मलपृष्ठ स्वतः शिवाजी सावंत आणि त्यांना मिळालेल्या मूर्तीचा फोटो देखील आहे. या पुस्तकाचे नाव मृत्युंजय असे आहे. मृत्युंजयच्या दारातून सुद्धा ज्यांनी जीवनाचा धुंद विजयाचा अनुभवला म्हणून त्याचे नाव मृत्युंजय. मृत्यूवर विजय मिळवणार. पुस्तकाला पाहता पुस्तक जड आणि मोठे वाटते, पण एकदा ते पुस्तक वाचायला सुरुवात केली की आपल्याला घाई लागते. पुस्तकाचं जडपणाचं भूत आपोआपच उतरतं. सावंतांनी हे पुस्तक मायभूमीच्या संरक्षणार्थ धारातीर्थ पतन पावणाऱ्या शूरवीरांना अर्पण केले आहे. पुस्तकाची प्रस्तावना आणि त्याचा अर्थ मोठा लाघवी आहे. अर्थदान आणि लेखकाची वाचनाप्रती आणि वाङ्मय प्रती समर्पणाची भावना दिसून येते. हे पुस्तक जरी कर्ण व्यक्ती रेखाभोवती फिरत असले तरी आपल्याला अनेक भाग आहेत. मुळात हे पुस्तक महाभारतातील महाव्यक्तींच्या व्यक्तिरेखांच्या स्वागताचा सरीपाठच आहे. कर्ण, कुंती, दुर्योधन, श्रीकृष्ण या सर्व व्यक्तींचे स्वागत म्हणजे पुस्तक. जरी व्यक्तिरेखा बदलतात तसे वाचणारे आपण स्वतः न राहता ती व्यक्ती होऊन जातो. महाभारतात प्रवेश करतो. आपण स्वतःला विसरूनच जातो. कधीतरी कर्ण आणि कधीतरी दुर्योधन, तर कधी स्वतः श्रीकृष्ण बनतो. वाचकाला इतकी अचूक अनुभूती देण्याची सामर्थ्य फार कमी लेखकाकडे असते. लेखक शिवाजी सावंत यांचे हे फार मोठे यश आहे. वाचनाला पूर्णत्व देण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतो.
एक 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 व्यक्तिरेख अर्थपूर्ण, अभ्यासपूर्ण यांच्या शैलीमध्ये लिहिले गेले आहे. लेखकाचे सर्व ठिकाणांचा, पात्राचा, त्यांचा शारीर रचनेचा, स्वभावांचा आदी निर्जीव गोष्टींचा परिचय नजरेत समोर जिवंत उभा राहतो असा केलेला आहे. एकच हे पुस्तक वाचल्यावर आयुष्यातले विशेष बदल घडेल. जी कोणी स्वतःला व्यक्ती असेल तरी ती नक्कीच यावर विशेष बदल घडेल व या पुस्तकात जे लिहिले आहे ते जर कोणी स्वतःला व्यक्ती असेल ती नक्कीच यापैकी एका पात्राला जोडून पाहते. ते नातं जोडले गेल्यास आयुष्यात नक्कीच नक्कीच सकारात्मक बदल घडून नवा दृष्टिकोन करू शकतो. म्हणून हे पुस्तक मला खूप आवडले.
शाळेचे नाव IES दिगंबर पाटकर विद्यालय आहे. माझे नाव विजया शिवदास बोले आहे. सावररे भाग 4 हे पुस्तक प्रवीण दवणे यांनी लिहिलेले आहे आणि नवचैतन्य प्रकाशन यांनी प्रकाशित केलेले मराठी कादंबरी आहे. सावररे हे मालिकेतील हे चौथे पुस्तक आहे. या कादंबरीत सरिता आणि राहुल या तरुण जोडप्याची कथा आहे, जे जगात आपले स्थान मिळवण्यासाठी धडपडत आहे. हे दोघेही भिन्न पार्श्वभूमीचे आहे आणि त्यांची स्वप्ने भिन्न आहे, परंतु त्याने त्यांचे नाते पूर्ण करण्याचे निर्धार केले आहे. कादंबरी प्रेम, तोटा आणि आत्मशोध या विषयांचा शोध घेते. सावररे भाग 4 ही समकालीन मराठी कल्पनेचा चाहत्यांना आकर्षित करणारे एक सुलिखित आणि आकर्षक कादंबरी आहे. पात्रे चांगली विकसित आणि संबंधित आहे आणि कथा हृदयस्पर्शी आणि हृदयद्रावक आहे. कादंबरी काही महत्त्वाच्या सामाजिक समस्यांचे शोध घेत, जसे की जातीय भेदभाव आणि लैंगिक असमानता. जर तुम्ही चांगले वाचन शोधत असाल तर मी अत्यंत शिफारस करतो. सावररे भाग 4 ही एक अशी कादंबरी आहे जी तुम्ही पूर्ण केल्यानंतरही तुमच्यासोबत राहील. येथे काही गोष्टी आहेत ज्या सावररे भाग 4 हे एक आत्मकादंबरी बनवतात, जसे की पहिलं, पात्र चांगले प्रकारे विकसित आणि संबंधित आहे. दुसरं, कथा हृदयद्रावक आणि हृदयस्पर्शी आहे. तिसरं, कादंबरी महत्त्वाच्या सामाजिक समाजांचा शोध घेते. चौथं, लेखक स्पष्ट आणि आकर्षक आहे. धन्यवाद.